सगळ्या नागरिकांची मागणी आहे.
अमोलजी, आपल्या भावनेशी मी सहमत आहे. ऐकून घ्या, ही सगळी परिस्थिती लक्षात घेता उद्याला अकरा वाजता मंत्रालयात माझी बैठक बोलवली आहे आणि सर्व उच्चस्तरीय सगळे अधिकारी असणार आहेत, वकिलांना पण बोलवले आणि त्या अनुषंगानं तुम्ही पण यावं, ऐकला का? आणि याच्या सांगोपांग चर्चा करून उद्याला निर्णय घ्यायचा अंतिमचा.
कारण साहेब, अजून ज्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे बिबट्याच्या हल्ल्यात, त्यांचे विधी सुद्धा अजून झालेले नाही आहेत, पोस्टमॉर्टम होऊन अंत्यविधी अजून झालेले नाही आहेत. आणि त्यामुळं सगळ्या ग्रामस्थांची म्हणणं आहे, खूप साहेब बिबट्यांचा प्रश्न हा भीषण आहे, चौथी घटना घडलेली आहे. त्यामुळं वनमंत्री म्हणून आपण जर स्थळ पाहणी करावी आणि स्थळ पाहणी करून मग आपण ही बैठक दुपारनंतर जरी घेऊ शकलो तरी चालेल.
नाही अमोलजी, बघा, बाब अशी आहे की या गोष्टीचं गांभीर्य मला पक्क आहे. मी ऑलरेडी फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना सगळ्या सूचना अगोदर पण दिलेल्या आहेत. घडलेल्या घटना ती दुर्दैवी आहेत, लोकांच्या भावना तीव्र आहेत, ऐकला का? या सर्व आपल्या मताशी मी सहमत आहे. खरं म्हणजे या घटना क्लेशदायक होतात मला आणि म्हणून लक्षात आलं का मी दिल्लीच्या लोकांना सुद्धा कनेक्ट झालेलो आहे. याच्यामध्ये तुम्ही उद्याला या आपण आणि नंतर मग एक बैठक घेऊ आपण पुण्याला किंवा तिथे स्वतः जुन्नरला घेऊ.
साहेब, या संदर्भात
थांबा, एकदाच नाही म्हणा, बस करा आता.
साहेब, माझी विनंती हीच आहे, या सगळ्याचा विषय करण्याआधी
अमोलजी, आपल्या भावनाशी आणि लोकांच्या भावनाशी मी संपूर्णतः सहमत आहे, कारण हे दुःख हे सगळ्यांचं दुःख आहे. परंतु आता मी नुसतं येऊन तिथे का प्रश्न असा की मंत्रालयात आपण त्याच्या सांगोपांग चर्चा करू आणि नंतर मग सगळी यंत्रणा घेऊन तिथे येतो ना मी.
साहेब होतं कसं साहेब होतं कसं जेव्हा आपण केबिन मध्ये बसतो, चर्चा करतो, तेव्हा फॉरेस्टचे अधिकारी सांगतात की आम्ही बिबट सोडत नाही, हे नाही, ते नाही. आपल्याला समोर बघायला मिळेल की पकडून नेला जातो, पुन्हा सोडला जातो, पुन्हा आमच्याच अंगणात तो बिबट सोडला जातोय. आणि आज जवळपास हजार बाराशे संख्या आहे. आज जर आपण आपल्या अधिकाऱ्यांना साहेब विचारावं, एक्झॅक्ट त्यांनी जुन्नर वन विभागातली क्षेत्रातली संख्या सांगावी, साहेब आपल्या अधिकाऱ्यांना उत्तर नाही देता येणार आहे. ही दुर्दैवी परिस्थिती आहे साहेब, आणि मंत्री महोदय म्हणून आपण हे सगळं पाहावं.
अमोलजी अमोलजी, तिकडचे जुन्नरचे बिबटे आमच्या ठाणे जिल्ह्यात सुद्धा सोडले. माझ्या स्वतःच्या बोटाने आठ बिबटे. हा प्रश्न सगळीकडचा भयान झालेला आहे. आपण तुम्ही मंत्रालय.
या आपण उच्चस्तरीय चर्चा करू आपण आणि मग आपण सगळे एकत्र
साहेब, देवदत्त निकम बोलतोय.
शिरूरला येऊन, जुन्नरला येऊन तुम्ही सांगाल, आंबेगावला सांगाल तिथे येतो मी. परत आता या परिस्थितीमध्ये लोकांच्या भावना तीव्र आहेत, तिथे त्या ठिकाणी येऊन
मी मी आपल्यातर्फे तुम्हाला विनंती करतो की ग्रामस्थांची तुमच्याबद्दल अतिशय सद्भावना आहे. तुमची एक भेट झाली की त्या अनुषंगाने सगळे अधिकारी सगळ्या गोष्टी तुमच्या पुढे जे वस्तुस्थिती आहे ती ग्रामस्थ मांडतील आणि अधिकाऱ्यांच्या आणि प्रत्यक्ष कृतीच्या किती तफावत आहे ही तुमच्या नजरेस येईल. म्हणून ग्रामस्थांची मागणी तुम्हाला त्यासाठी आहे की तुम्ही इथे यावं.
हे बघा पवारजी,
या जमा झाला, तुम्ही बोलू नका. या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन
पवार, हे बघा, मी या तीन चार दिवसामध्ये मी तिथे भेट देणारच आहे, ऐकून घ्या. फक्त
दोन मिनिटं ग्रामस्थ मंडळी जरा थोडं थांबा, दोन मिनिटं. या ठिकाणी साहेब तुमच्याशी देवदत्त निकम साहेब बोलतायत, जरा दोन मिनिटं त्यांचं म्हणणं देखील काय ते ऐका.
द्या द्या द्या
हॅलो.
देवेंद्रजी,
हा साहेब नमस्ते.
उद्याला ऐकून घ्या, मी दोन चार दिवसामध्ये तिकडे येतोच. शिरूरला जाऊ, जुन्नरला जाऊ, आंबेगावला जाऊ, ऐकून घ्या, लोकांच्या भावनाशी मी सहमत आहे.
साहेब
हे गेलेला जीव का परत येत नाही.
साहेब एक मिनिट बोलू का मी?
आणि अतिशय बोला बोला
हा, एक मिनिट मी बोलू. बारा तारखेला पहिली घटना घडली, बारा ऑक्टोबरला. मी सोळा सोळा ऑक्टोबरला तुमच्याशी फोनवर बोललो.
बोल, बरोबर आहे.
हा, मग तुम्ही सांगितलं होतं की मी एक आठ दिवसामध्ये तिकडं येतो. त्याच्यानंतर बावीस तारखेला दुसरी घटना घडली, त्यावेळी मी आपल्याला कळवलं. त्याच्यानंतर आता काल दोन तारखेला देखील घडली. लोकांची आमची सगळ्यांची अपेक्षा की राज्याचे वनमंत्री,
देवदत्तजी, तुमचं माझं एकदाच बोलणं झालंय,
हा बरोबर ना. त्याच्यानंतर सोळा तारखेला
एकदाच बोलणं झालंय, ऐकून घ्या. आणि त्यानंतर त्यानंतर अधिकाऱ्यांनी सांगितलं की बिबट्याला पकडला.
नाही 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 खोटं सांगितलं.
साहेब, आज हेच दूध का दूध पाणी का पाणी.
माझे माझं बोलणं झाल्यानंतर अधिकारी वर्गाने
तुमची इथे येण्याची आवश्यकता आहे.
आणि सात
तुम्हाला फीडबॅक जे दिलं जात आहे ते चुकीच्या पद्धतीने दिलं जात आहे. अधिकारी तुमची दिशाभूल करतायत, वस्तुस्थिती मात्र वेगळी आहे.
तुम्ही उद्या या, उद्या उद्या उद्या
बिबटे अक्षरशः ग्रामस्थांनी बिबटे त्यांच्या अंगणात फॉरेस्ट डिपार्टमेंटने सोडल्याचे व्हिडिओ या ठिकाणी आता हे केलेले आहेत. म्हणजे तुमच्याकडे माहिती चुकीची जाते आणि हीच वस्तुस्थिती तुम्ही आल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही.
आणि तुमच्या शब्दावर ते करू, परंतु तुम्ही येत असाल तर उद्याची विधी करू, नाही तर ते बॉडी इथे रस्त्यावर आणू आम्ही.
आज आता आता प्रश्न असा आहे की त्या मुलाचा जो विधी आहे, ग्रामस्थ आणि त्याचे कुटुंबीय तो विधी करण्यास आता नकार देत आहेत की कारण आम्हाला न्याय पाहिजे आणि म्हणून त्याचं दुःख, त्याच्या दुःखावरती तुम्हीच फुंकर घालू शकताय.
तुम्ही येण्याची उद्या गवाही द्या.
त्याच्यामुळं आमची अपेक्षा आहे की किमान तुम्ही आता मुंबईतून निघाला तर तीन तासामध्ये तुम्ही इथे येऊ शकताय. तुम्ही येस तोपर्यंत हे आंदोलन काही बंद होणार नाही. तुम्ही आल्यानंतर मात्र निश्चित ग्रामस्थ तुमच्या शब्दाला या ठिकाणी किंमत देतील. तुम्ही इथे यावी अशी मी विनंती करतो.
एवढाच निर्णय
हॅलो, तुमच्या विनंतीला मी कधी नकार देत नाही. ऐकून घ्या, जेव्हा जेव्हा केव्हा अशा प्रकारचं वातावरण शुद्ध असतं ना, त्यावेळेला अशा प्रकारच्या ठिकाणी जाऊ नये. मी तुम्हाला शब्द देतो, या तीन चार दिवसामध्ये मी तिकडे येतो. पक्का.
मीडिया समोर सांगतोय, मी स्वतः शरद दादा सोनवणे जर वनमंत्री यायला तयार नसतील तर आम्ही उद्याच्या बैठकीला जाणार नाही, ही आमची भूमिका स्पष्ट आहे.
या ठिकाणी आपण जागेवर बसून घ्यायचे. आपण अजूनही सगळे.